हायकोर्टानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा? विजय शहाला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे.
कर्नल Sofia Qureshi यांच्याबद्दल मध्य प्रदेशच्या भाजप मंत्र्याने जे विधान केलं, वादग्रस्त विधान जे त्यांना बोललेलं आहे, स्वतः न्यायालयाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अशा प्रकारची देशद्रोही विधानं किती केली तरी त्यांना ती भोवत नाहीत. हा Vijay shah नावाचा जो माणूस आहे याने अशा प्रकारची अनेक विधानं यापूर्वी केलेली आहेत. मध्य प्रदेशमध्ये जातीय दंगली घडवणं, हिंदू मुसलमानामध्ये भांडणं लावणं, अशा प्रकारची टोकाची विधानं करणं यासाठी Vijay shah हा कुप्रसिद्ध आहे. ज्या Sofia Qureshi यांची नियुक्ती संरक्षण मंत्रालयानं केली जगाला दाखवण्यासाठी की आम्ही किती सेक्युलर आहोत, आणि ती Sofia Qureshi जी आहे तिचं संपूर्ण कुटुंब झाशीच्या राणीच्या युद्धापासून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात लढते आहे. अशा सोफिया कुरेशीला पाकिस्तानची किंवा आतंकवाद्याची बहीण म्हणणं यासारखा मोठा राष्ट्रद्रोह नाही. खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे खरे राष्ट्रभक्त प्रधानमंत्री असतील आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री खरोखर राष्ट्रभक्त असतील, त्यांनी या विजय शहाची हकलपट्टी करून त्याला अटक केली पाहिजे. राष्ट्रद्रोहाच्या फालतू गुन्ह्याखाली अनेकांना अटका झाल्या मधल्या काळामध्ये. मग हा Vijay shah तुमचा मोदींचा जावई लागतो का? काय आहे? हायकोर्टाने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. हायकोर्टाने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा? याच माणसानं शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नीविरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे अपशब्द काढले होते, माहितीये का तुम्हाला? याच Vijay शहानं शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नीविरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे घृणास्पद विधानापूर्वी केलेली आहेत, तरी त्याला प्रोटेक्शन कोणाचं आहे? आणि आज त्याने Sofia Qureshi विरुद्ध, म्हणजे अख्खा देश ज्या सोफिया कुरेशीला मानवंदना देतोय हा की एक लढवय्यी महिला आपल्या हवाई दलात आहे, सैन्यात आहे, जी भारताचं नेतृत्व करते. म्हणजे इतका कचरा तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुम्ही राष्ट्रभक्तीच्या गोष्टी करता. Vijay शहाला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे आणि नुसतं बरखास्त नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय, त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची त्यांच्या पक्षातून सुद्धा हकालपट्टी केली पाहिजे. ही मागणी आम्ही सगळेच करतो आहोत, पण भाजपा करणार नाही.
राऊतसाहेब, भाजपने संपूर्ण देशात तिरंगा यात्रेचं आयोजन केलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याला
नाही, कशा करता तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय?
काँग्रेस
श्रेय घेण्याचा प्रयत्न होतो.
काँग्रेस त्याला
कसलं श्रेय? शस्त्रसंधीचं श्रेय, माघारीचं श्रेय.